अश्विनी पक्षात हस्त नक्षत्रात हादगा म्हणजेच भोंडला हा सण सुरू होतो, कारण सूर्य हस्त नक्षत्रात प्रवेश करतो. हादगा करताना हत्तीचा फोटो किंवा मूर्तीचे फुले ठेवून पूजा केली जाते. हादग्याला हत्तीलाच का पूजायचे, तर हत्ती समृद्धीचे, भरभराटीचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. हत्तीची पूजा करून हादग्याची गाणी म्हटली जातात. नमस्कार, मी स्वप्नाली. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या अंगणवाडीतील चिमुकल्यांना सणांची माहिती व्हावी यासाठी फक्त आमची धडपड चाललेली असते. मुलांसोबत फेर धरून आम्ही हादग्याची गाणी म्हणायला सुरुवात केली.
बाई खेळायला मिळत असं आजोळ गोड बाई खेळायला मिळत, असं आजोळ गोड बाई खेळायला मिळत, असं आजोळ गोड बाई खेळायला मिळत. एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू, चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू. पाचा लिंबाचा पानोठा, पाचा लिंबाचा पानोठा, माळ घाली हनुमंताला, माळ घाली हनुमंताला, हनुमंताची निळी घोडी, हनुमंताची निळी घोडी, येता जाता कमळे तोडी, येता जाता कमळे तोडी, कमळाच्या पाठीमागे होती राणी, कमळाच्या पाठीमागे होती राणी, अग अग राणी इथं कुठं पाणी, अग अग राणी इथं कुठं पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे चिलारी बाळू, तेथे खेळे चिलारी बाळू, चिलारी बाळाला भूक लागली, चिलारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिंपलीने दूध पाजले, सोन्याच्या शिंपलीने दूध पाजले, परटाच्या घडीने तोंड पुसले, परटाच्या घडीने तोंड पुसले, निज निज बाळा वेल्हाळा, निज निज बाळा वेल्हाळा, आम्ही जातो वरच्या माळा, आम्ही जातो वरच्या माळा, वरच्या माळा
हादग्याची गाणी म्हणून झाल्यानंतर आम्ही सर्वजण खाऊ खाण्यासाठी बसलो. आता डब्यात आणलेला खाऊ कसा ओळखायचा हे मुलांना शिकवत होतो. आमचे सर्व चिमुकले कुतूहलाने डब्यांकडे पाहत होते. दोन डब्यांचा खाऊ इतक्या मुलांना थोडीच पुरणार म्हणून आम्ही सर्वांना चिरमुरे दिले. मुलांनी देखील ते आनंदाने खाल्ले. हादग्याचा खाऊ खाऊन झाल्यानंतर आम्ही गरम गरम खिचडीवर ताव मारला आणि गेलो घरी.